राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या.
टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई शंभर टक्के दिली जाईल.
शेतकऱ्यांनो, तुमच्या खात्यात ब्याऐंशी कोटींचा पीक विमा जमा होणार आहे, पण अजूनही त्र्याहत्तर हजार शेतकरी भरपाईपासून वंचित आहेत. तुमचं नाव आहे का यामध्ये? तुमच्या जिल्ह्याचा अपडेट, नुकसान भरपाई, अनुदान, हवामान आणि दररोज बदलणाऱ्या महत्त्वाच्या बातम्या फक्त काही सेकंदात जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पीक विम्याची ब्याऐंशी कोटींची थकीत रक्कम पाच दिवसांमध्ये मिळणार. त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नाही. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा नुकसान व भरपाईबाबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेत उपस्थित केलेल्या प्रश्नांवर कृषीमंत्री आशिष जयस्वाल यांनी अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. येत्या चार ते पाच दिवसात ब्याऐंशी कोटी ऐंशी लाख रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील असे आश्वासन दिले. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा हे येत्या पाच दिवसात जमा होणार. तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात कधी अनुदान जमा होणार हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी सरकार काय म्हणतं याबद्दल सविस्तर संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पीक कर्ज, पीक विमा, PM Kisan Samman Nidhi, नैसर्गिक आपत्ती मदत, किसान क्रेडिट कार्ड यांसह सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आता शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आला आहे. फार्मर I D नसेल तर वरील कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. आवश्यक कागदपत्र फार्मर I डीसाठी आधार कार्ड, आधारशी लिंक मोबाईल क्रमांक, आधारशी लिंक बँक खाते, सात बारा उतारा किंवा नमुना आठ लागेल. पाटबंधारे विभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतजमिनी नापीक, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. नाशिक जिल्ह्यातील अपडेट आहे. कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा, केंद्र व राज्य शासनाला किसान सभेचे निवेदन. केवायसी नसेल तर धान्य होणार बंद, नाव जाणार बोगस यादीत. सात लाख लोकांची केवायसीच नाही. पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त ई केवायसी पूर्ण, प्रक्रियेत येत आहेत अडचणी. ई केवायसीमध्ये सर्वांचेच ठसे घेण्याच्या सूचना आहेत. यामध्ये छोट्या मुलांचे आणि वयोवृद्ध व्यक्तींचे ठसे उमटत नाहीत. अशा ठशांचा अहवाल दुकानदारांना सादर करण्याच्या सूचना आहे. हा अहवाल मुंबईत सादर होईल. बहात्तर तास संततधार, तेरा तालुक्यात अतिवृष्टी, अनेक गावांचा संपर्क तुटला. नाग, पिवळी, पोहरा नदीला पूर, अनेक भागात पूरस्थिती. नागपूर शहर व जिल्ह्यात दहा जुलैपर्यंत अतिपावसाचा अंदाज. पीक विमा योजनेत सहभागी व्हा, कृषी विभागाने केले आवाहन. एकतीस जुलैपर्यंत अंतिम मुदत.
केळीला दोन हजार चारशे रुपये भाव, शेतकऱ्यांतून समाधान. केळीचे नुकसान होऊन दोन महिने लोटले तरी अजूनही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेना. चाळीस गावात खरीप हंगामातील पेरा चौऱ्याण्णव टक्के, पावसाची प्रतीक्षा. गिरणातील जलसाठा सत्तेचाळीस टक्क्यांवर. नाशिक जिल्ह्यातील मुसळधार पावसाचा परिसराला लाभ. देशभरात कामगार उतरले रस्त्यावर. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांविरुद्ध देशव्यापी संप. पश्चिम बंगालमध्ये हिंसाचाराच्या घटना, संप यशस्वी झाल्याचा कामगार संघटनांचा दावा. अत्यावश्यक सेवांवर परिणाम नाही. अंशतः अनुदानित शाळा शिक्षकांना दिलासा, वाढीव टप्पा अनुदान मंजूर. राज्य सरकारच्या घोषणेनंतर शिक्षकांचे आंदोलन मागे, अठरा जुलैपर्यंत प्रक्रिया पूर्ण. डाळिंबाच्या व्यवहाराचं नवं पॉवर हब करमाड, नाशिकची मक्तेदारी संपली. दररोज पाचशे टन खरेदीची क्षमता असलेली बाजारपेठ उपलब्ध झाल्याने प्रवास खर्चात बचत, शेतकऱ्यांच्या हाती व्यवहारानंतर त्वरित रक्कम. सलग तिसऱ्या दिवशी तीन तालुक्यात अतिवृष्टी. हिस्तीन तालुक्यात पूरपरिस्थिती कायम, बारा मार्ग बंद, पुजारी टोलातून पाण्याचा विसर्ग सुरूच. अतिवृष्टीमुळे रोखणी, शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी. देश विदेशातून मागणी होताच हिरव्या मिरचीचा दर पोहोचला सात हजार पार. विविध ठिकाणचे व्यापारी खरेदीसाठी सिल्लोड तालुक्यात दाखल, आणखी दरवाढीची शक्यता. जालना जिल्ह्यातील बँकांना उद्दिष्ट एक हजार तीनशे एकोणवीस कोटींचे, शेतकऱ्यांना आजवर चारशे तेरा कोटींचेच वाटप. पीक कर्ज वाटपाची संथ गती, एकसष्ट हजार शेतकऱ्यांना लाभ. खरीप दोन हजार चोवीस मधील काढणीपश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी धाराशिव जिल्ह्यातील पंचाहत्तर हजार सहाशे सत्तर शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपये मिळणार असून यासाठी आवश्यक निधीस मंजुरी मिळाली असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये काढणीनंतर झालेल्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक असलेल्या राज्य शासनाच्या अंतिम हप्त्याच्या एक हजार कोटी रुपये निधीच्या प्रस्तावाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंजुरी दिली आहे. ज्या अधिसूचित क्षेत्रात मंडळामध्ये पंचवीस टक्केपेक्षा जास्त तक्रारी आलेल्या आहेत अशा क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात प्रति हेक्टरी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये, तर इतर मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रति हेक्टरी आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपये दरम्यान नुकसान भरपाई मिळेल अशी अपेक्षा आहे. लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी पाठपुरावा सुरूच राहील अशी माहिती पाटील यांनी दिली.
आजही राज्यात धोधो पाऊस बरसणार. राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. त्यात हवामान विभागाने आजही छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, सातारा, नाशिकमध्ये ऑरेंज अलर्ट, तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे रेड अलर्ट जारी केला आहे. सावकारांनी माहिती फलक लावणे बंधनकारक, अन्यथा परवाना रद्द. कर्जदारांच्या हक्कासाठी सावकारी व्यवसायाला शिस्त, तक्रार आल्यास चौकशी करून कारवाई. सूचना फलकावर ही माहिती लिहिणे आवश्यक. सावकारी अधिनियमानुसार सावकारांना सूचना फलकावर सावकाराचे नाव, परवाना क्रमांक, परवान्याची वैधता दिनांक, सरकारने तारण आणि विनातारण कर्जासाठी निर्धारित केलेले व्याजदर नमूद करणे आवश्यक आहे. शालेय विद्यार्थ्यांचं हेल्थ कार्ड तयार होणार. राजीव गांधी अपघात योजना अधिक सुटसुटीत करणार. उद्योग, वीज, बँक, शाळा, सरकारी कार्यालयांना फटका. डाव्या संघटनांच्या आवाहनामुळे पंचेचाळीस हजार कामगार संपात. सकाळच्या शिफ्टमधील उत्पादन अनेक कंपन्यांमध्ये ठप, करोडो रुपयांचे नुकसान. खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा, लाखोंचे बक्षीस जिंकण्याची संधी. नवनवीन प्रयोगातून विक्रमी उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना कृषी विभागाचे प्रोत्साहन. ही पीक स्पर्धा तालुका स्तरावर आयोजित केली जाईल. तालुका पातळीवर पहिले बक्षीस पाच हजार, दुसरे तीन हजार आणि तिसरे दोन हजार रुपये असेल. आवक वाढली, फळभाज्यांच्या दरात घट. आजचे भाजीपाल्याचे दर बघू शकतात. गरज तीस लाख क्विंटलची मंजुरी मिळाली, पाच लाख क्विंटल धान खरेदीची. सांगा साहेब, युरिया येतोय तर जातोय कुठे? हा खिशाला फटका कशासाठी? युरियाची सर्वाधिक मागणी, पेरणीला आली गती, खताअभावी शेतकऱ्यांपुढे अडचण. पावसाचा कहर, प्रशासन अलर्ट. आठ तालुक्यात अतिवृष्टी. शाळा महाविद्यालयांना जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली होती सुट्टी. नदी नाल्यांना पूर, रेड अलर्ट जारी. नदीकाठच्या गावातील नागरिकांना इशारा. वर्धा जिल्ह्यात शनिवारी म्हणजेच आज देखील ग्रीन अलर्ट जाहीर. पंतप्रधान सूर्यघर योजनेला लागली उदासीनतेची घरघर. उद्दिष्टाच्या तुलनेत केवळ दहा टक्के ग्राहकांनीच दिला प्रतिसाद. खताच्या उपलब्धतेमुळे लागवडीच्या कामाला वेग. सुरुवातीला टंचाई, सध्या पुरेसा साठा. युरियासह मिश्र खताला मागणी. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे. तेरा हजारांपेक्षा जास्त कुटुंबांना घरे मिळणार. तुमचे नाव यादीत आहे का? रत्नागिरी जिल्ह्यात आवास प्लस सर्वेक्षण सुरू. नुकसान भरपाईसह सरसकट कर्जमाफी द्यावी, राजू शेळके यांची मागणी. पावसामुळे बळीराजावर दुबार पेरणीचे संकट. धुळ्यात पावसामुळे टोमॅटोचे दर वाढले. पंचेचाळीस रुपये किलोने टोमॅटो बाजारात विकला जात आहे.
पावसाच्या रिपरिपमुळे जिल्ह्यात पस्तीस टक्के क्षेत्रात पेरण्या रखडल्या. सरासरी इतका पाऊस, काही भागातील पिकं अतिपावसामुळे खराब तर काही ठिकाणी दुबार पेरणी. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट.
एक हजार पाचशे पन्नास रेशन दुकानदारांच्या मार्जिन मनीचा प्रश्न कायमच. चार महिन्यांची रक्कम मिळाली, पण उर्वरित रक्कम कधी मिळणार? रेशन दुकानदार अडचणीत.
मका पिकावर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात, कृषी विभागाकडून उपाययोजनांचे आवाहन. काही भागात जोराचा पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम. पंधरा मिनिटे जोरात बरसल्यानंतर पावसाचा वेग कमी. आज देखील जोरदार पावसाची शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. बांगलादेशाने गेल्या तीन महिन्यांपासून आयातीवर केलेल्या बंदीमुळे यंदा कांद्याचे बाजारभाव वधारण्याची शक्यता कमी आहे. येत्या काही दिवसात बांगलादेशाने भारतीय कांदा स्वीकारला नाही व दक्षिणेतील राज्यांतील कांदा बाजारात दाखल झाला तर भाव कोसळण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे कांदा उत्पादकांना फटका बसला आहे. सध्या कांद्याचे बाजारभाव उच्च प्रतीच्या मालास एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत स्थिरावलेले आहेत. चाळीस टक्के यंदाच्या वर्षी कांद्याचे अधिकचे उत्पादन झाले आहे.
टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई शंभर टक्के दिली जाईल.
विधानसभेत आज पुन्हा पीक विमा भरपाईचे चार ट्रिगर काढल्याचा मुद्दा गाजला. शासनाने विमा भरपाईचे चार ट्रिगर पुन्हा लागू करावे अशी मागणी आमदार रोहित पवार आणि राजेश विटेकर यांनी केली. ज्या अधिसूचित क्षेत्रात मंडळामध्ये पंचवीस टक्केपेक्षा जास्त तक्रारी आलेल्या आहेत अशा क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात प्रति हेक्टरी सहा हजार दोनशे ते रुपये सहा हजार पाचशे रुपये तर इतर मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रति हेक्टरी आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपये दरम्यान नुकसान भरपाई मिळेल अशी अपेक्षा आहे. लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी पाठपुरावा सुरूच राहील अशी माहिती आमदार पाटील यांनी दिली. बच्चू कडू यांचे अभिनंदन करतो. राज ठाकरे यांना सांगितले की बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी दिंडी काढली आहे. सातबारा कोरा होण्यासह आणखी काही त्यांच्या मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. राज ठाकरे यांनी तात्काळ होकार दिला. राज ठाकरे मला म्हणाले की केवळ पाठिंबा देऊ नको तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चू कडू यांच्या दिंडीत सहभागी होऊन शेतकऱ्यांना निरोप दे की त्यांच्या प्रत्येक लढ्यात आम्ही सोबत आहोत, कुठूनही पैसे आणा पण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, असे मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी म्हटले आहे.